महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे युवा नेते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली येथून जम्मू काश्मीर येथे भारतीय लष्करी सेवेमध्ये असलेले सैनिक यांच्यासाठी 1000 लोकांना घेऊन जम्मू काश्मीर येथे रक्तदान करणार. अनोखा उपक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. याच अनुषंगाने सांगली येथे आज पत्रकार परिषदेमध्ये डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील हे पत्रकारांशी बोलत होते. याप्रसंगी शिवसेना शहर जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ व ग्रामीण शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद बापू पवार यांच्या समवेत मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
दादा, तुम्ही युवकांसाठी काय एक संदेश द्या. मागच्या वेळा काय आवाहन कराल?
युवकांना एवढंच मी सांगेन की आज आपण देशाच्या सीमेवर जाऊन बंदूक घेऊन लढू शकत नाही युद्धाच्या वेळेस, पण जे आपल्यासाठी रक्त सांडताय तिथं त्या लोकांसाठी आपण ज्याची खरोखर गरज आहे ते आपलं रक्त आपल्या शरीरातलं काढून त्या सैनिकांना देऊ शकतो. एवढ्या युवकांना माझे आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्यावेळी गरज पडेल त्यावेळेस तिथे जाऊन आपण रक्त द्यावं, हेच माझं आव्हान असेल.
असं कुठे नाव नोंद करण्याची सोय आहे का तुमच्या इथं काय असं ऑफिसवर?
तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेनं पुढाकार घेतला असल्यामुळे ते शिवसेना सांगली जिल्ह्याच्या तिथं आपल्या एक नाव नोंदीचा
ॲपच तयार करणार आहे.
डिपार्टमेंट वेगळं ठेवलं जाईल त्याचं.
हां.
आणि खरोखर हे सांगली जिल्ह्यातलं न करता हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या युवकांनी केलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण सांगली जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र काय करू शकतो हे पूर्ण आपण देशाला नाही तर जगाला दाखवू शकतो की आमच्या ज्यावेळेस आर्मीला ज्या ज्या गोष्टीची गरज पडते त्यावेळेस देशातले युवक कशा पद्धतीने धावून येतात, म्हणजे अगदी स्वतःच्या अंगातलं रक्त काढून सुद्धा द्यायला कमी मागं पुढं बघत नाहीत. हा संदेश भारतात नाही तर पूर्ण जगात जाईल. जसं परवा पहलगामचा हल्ला झाल्यानंतर आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी जाऊन संपूर्ण जगात त्या हल्ल्याविषयी माहिती सांगितली. त्याच पद्धतीने अशा अनेक उपक्रमाच्या माध्यमातून सुद्धा आपण जगात पोहोचू शकतो.